मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मथळा वाचून वाचकांनी दचकू नये. हे संभाषण शृंगार रसातील नसून थोडं वेगळं आहे. भारतीय पती-पत्नीत दररोज घडणाऱ्या स्पेशल रोमॅन्टिक संभाषणाची बातमी यातून मिळेल. जे विवाहित आहेत त्यांना समजण्याची गरजच नाही. हे त्यांच्या दैनंदिन आयुष्यात घडत असतं. आणि जे भाग्यवान अजूनही अविवाहित आहेत त्यांच्यासाठी ही फुकटची ट्युशन किंवा धडा आहे. पटलं तर शिका, मानसिकदृष्ट्या स्वतःची तयारी करा किंवा आमच्या अनुभवाला पाचकळ विनोद समजून दुर्लक्ष करा. जे करायचंय ते करा, तुमची मर्जी. आम्हाला काहीच टेन्शन नाहीये. किस्सा ट्रेनमधला आहे. ट्रेन प्लॅटफॉर्मला लागता लागता आम्ही चपळाईनं जनरल बोगीत जागा पटकावली. पण या चपळाईला काहीच अर्थ नव्हता, कारण डब्यात अजिबातच गर्दी नव्हती. माझ्या समोरच्या सीटवर विंडोजवळ एक नवयौवना बसली होती. तिच्या शेजारी एका मुलानं आपलं सामान रचून अख्खी बर्थ अडवली होती. माझ्या शेजारीही एक कॉलेज युवती येऊन बसली आहे. ट्रेन हळूहळू सरकायला लागली आहे. तेवढ्यात अचानक डब्यातल्या सगळ्याच प्रवासी मंडळींचे लक्ष त्या नवयौवनेकडे वेधलं जातं. कानाला मोबाईल लावून मोठ्या आवाजात अगदी स्टायलिशपणे ती बोलू लागली. तिचं बोलणं मजेशीर आहे. इतर कुणीच बोलत नसल्यामुळे तिचं बोलणं अधिकच जोरात ऐकायला येतंय. सगळ्यांचंच लक्ष तिच्याकडे आहे. ती मात्र बिनधास्त आहे. तुम्हीही ऐका ते संभाषण. तुम्ही कुठं आहात? मीही मागच्या जनरल बोगीतच बसले आहे. अहो सांगते ना, मागच्या डब्यात. कोणत्या जगात वावरता हो? युवती हसत हसत म्हणते. मी गेटवरच उभी आहे. नीट बघाल तर दिसेल ना. आम्ही सगळेच दचकलो, कारण ती जागेवर बसूनच बोलते. डब्याच्या दारात ती उभी नाहीये. आता ट्रेननं वेग धरला. बोलणं सुरूच आहे. आधी मला सांगा तुम्ही आहात तरी कुठं? स्टेशनवर आहात तर मला का दिसत नाही? कुणाच्या तरी सोबत असाल. ती कोण तुमची क्लोज फ्रेंड आहे का? नक्कीच ती सोबत असणार, म्हणूनच तर बायकोला ओळख दाखवत नाहीये तुम्ही. असं म्हणजे रेल्वेनं तुमच्यासाठी स्पेशल डबा लावला आणि त्यात तुम्ही चढलात? अहो किती वेळ सांगते, मी डब्याच्या दारातच उभी आहे. बाई ग, पाय निसटला माझा. थोडक्यात वाचले हो, नाहीतर तुमच्यामुळे माझा आज जीवच गेला असता. तर तर तुम्हाला कशाला काळजी वाटेल हो माझी? तुम्हाला तर वाटेल बरं झालं ब्यात गेली. तुम्हाला तेच तर हवंय ना? पुरे हो, मला काही सांगू नका, मला सगळं माहीत आहे.
आता हे शब्द तर तुम्ही उच्चारूच नका. तिलाच सांगा जिच्याबरोबर तुम्ही दिवस रात्र चॅटिंग बॅटिंग करत असता. खरंच किती किती दुष्ट आहात हो तुम्ही. मला जर कल्पना असती की तुम्ही मला ट्रेनमध्ये एकटी सोडणार आहात तर मी ट्रेनमध्ये बसलेच नसते, खरं सांगते. हो हो माहीत आहे किती काळजी घेता माझी ते. लोक आपल्या बायकोवरती किती प्रेम करतात, किती जपतात, आणि तुम्ही, तुम्हाला तर मी मेले का जिवंत आहे यानं काहीच फरक पडणार नाहीये. एकीकडे युवती आपल्या बॅगेतून खाण्याचे पदार्थ काढते, सँडविच, ब्रेड रोल, हे सगळं खाता खाता पुन्हा संभाषण सुरूच आहे. डब्यातल्या प्रत्येक प्रवाशाचं लक्ष तिच्याकडेच आहे. माझ्या शेजारी बसलेली कॉलेज कन्यका हसली. मी शांतपणे सर्व घटनाक्रम समजून घेतोय. एवढ्यात एक स्टेशन निघून गेलं. पती पत्नी अजूनही भेटलेले नाहीत. संभाषण मात्र आता अधिक तीव्र होतंय. मला वेडी समजता का हो तुम्ही? मी मागचे पुढचे सगळे डबे फिरून बघितलेत. कुठं लपून बसला आहात तुम्ही? मला उगीच चिडायला लावू नका हो. मागच्या डब्यात असता तुम्ही तर मला नीटसे दिसला असता ना. सगळं समजतंय मला. तुम्ही मुद्दाम माझ्यापासून दूर राहताय ते. छे हो, चूक माझीच आहे. मी अशी वेड्यासारखी प्रेम करते ना तुमच्यावर, आणि तुम्ही मला मूर्ख बनवता. एन्जॉय करा एन्जॉय, मला काहीही टेन्शन नाहीये. माझं काय, राहीन अशीच. तुम्ही तुमच्या नवीन मैत्रिणीसोबत खुशाल आयुष्य घालवा. नाही, खरं सांगते, आता तर सरळ घटस्फोटच घेणार आहे मी. आता काय सगळं ट्रेनमध्ये सांगू का मी? मी काही बोलत नाही याचा अर्थ माझ्या तोंडात जीभ नाही किंवा मी मुकी आहे असा नाही. For God sake, it is a too much यार. आता भेट तर खरं, मग दाखवते तुम्हाला. तरुणीच्या चेहऱ्यावरती खट्याळ हास्य आणि फिरकी घेण्याचं समाधान आहे आणि बोलण्यातून मात्र राग झळकतो आहे. आम्ही त्यामुळे कन्फ्यूज आहोत. बावळटासारखे घटनेचा अन्वयार्थ लावण्यात गुंतलो आहोत. अचानक त्या नवयौवनेच्या दुसऱ्या मोबाईलची रिंग वाजते. ती तो मोबाईल उचलून बोलू लागते. या मोबाईलवरचं संभाषण तसंच राहतं. युवती आता हसत हसत तिच्या आईशी वार्तालाप करते आहे. ती मघापासूनचा सगळा किस्सा आईला अगदी रंगवून रंगवून सांगते आहे. वर म्हणते कशी, अगं आई, मी त्याला असा ताणला नाही तर तो अगदी अलगद माझ्या हातातून निसटून जाईल. खरोखर फारच केअरलेस आहे तो. असं ठेवते म्हणून लाईनीवरती असतो कायम, नाहीतर. या बोलण्यात व्यत्यय येतो तो पहिला फोन पुन्हा वाजायला लागला म्हणून. युवती आईला म्हणते, नंतर बोलते आई तुझ्याशी, म्हणून फोन बंद करते आणि पहिला फोन पुन्हा उचलते. अरेच्चा, मी कुठं जाणार? सगळा डबा शोधते मी तुम्हाला शोधण्यासाठी. मी बरी हरवेन हो कुठे? खरंय खरंय, तुमच्यासारखी मी नाहीये. You are most careless person in the world. बरं बरं, काही हरकत नाही. घरी पोचा, बघतेच बघा मी तुम्हाला. एव्हाना पुन्हा स्टेशन आलं होतं. हे माझं उतरण्याचं ठिकाण होतं.
आता त्या संभाषणातून नाईलाजानं मला बाहेर पडावं लागत होतं. पुढे नेमकं काय घडलं कळणार नव्हतं. पण या चाळीस मिनिटांच्या प्रवासात क्षणभरही बोर झालं नव्हतं. मनोमन मी याचं समाधान मानलं की माझी सौ यावेळी माझ्यासोबत नव्हती. नवऱ्याला मुठीत ठेवण्याच्या अशा टिप्स फुकटात मिळाल्या तर कोणती बायको असली सुवर्ण संधी सोडेल हो. तिनं हे ऐकलं असतं तर माझी काही खैर नव्हती. एक गोष्ट मात्र मला कळाली, पती पत्नीतील भांडणं समोरच्याला विचित्र वाटली तरी त्याच्या मुळाशी त्यांचं प्रेम असतं. आणि खरंय ना, ज्याच्यावरती प्रेम असतं त्याच्याशीच आपण मनातलं बोलतो ना. पती पत्नी प्रियकर प्रेयसीही असतात आणि मित्रही असतात. त्यामुळेच त्यांना एकमेकांवरती अधिकार गाजवावा असं वाटतं. भारतीय संसाराचं हेच खास वैशिष्ट्य आहे की रोज रोज भांडत नवरा बायको एकत्र राहतात. पाश्चिमात्य लोकांना याचं कौतुक वाटतं आणि नवलही वाटतं कुठेतरी.